जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्र राज्यात विधानसभेची धामधूम जोरात सुरू आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. प्रत्येक पक्ष एका चांगल्या आणि तगड्या उमेदवाराची चाचपणी करतोय आणि तसं पाहिलं तर सध्या राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटीनंतर इच्छुकांची संख्या देखील वाढलेली आहे. तर आता नेमकं या मतदारसंघांमध्ये सध्या काय हालचाली आहेत याचा आपण आढावा मांडलेला आहे. तर मंडळी, या अगोदर आपण जिल्ह्यातील मतदारसंघाचा आढावा मांडलेला आहे. सध्या आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी मांडत आहोत. तर आज आपण पुणे जिल्ह्यातील भोर या विधानसभा मतदारसंघाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, राजकीय घडामोडी आणि त्याच्या अपडेटसाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील भोर विधानसभा मतदारसंघाबद्दल. भोर हा विधानसभा मतदारसंघ म्हटलं की पहिलं नाव येतं ते थोपटे या घराण्याचं. भोर हा तालुका काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. भोर हा विधानसभा मतदारसंघ एकोणीसशे पंच्याण्णव पासून थोपटे या घराण्याकडे आहे. चला तर पाहूया मग आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा थोपट्यांना संधी मिळणार आहे का? भोर विधानसभा मतदारसंघ हा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. भोर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे तीन. भोर मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यातील भोर तालुका, राजगड तालुका, मुळशी तालुका, पुणे महानगरपालिकेचा वार्ड क्रमांक एकशे सत्तावन्न, एकशे एकोणसाठ आणि एकशे साठ यांचा समावेश होतो. भोर हा विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे संग्राम अनंतराव थोपटे हे भोर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. अनंतराव थोपटे या मतदारसंघात सहा वेळा विजयी झालेले आहेत, तर त्यांचे पुत्र संग्राम थोपटे हे तीन वेळा विजयी झालेले आहेत. दोघेही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य आहेत. यामुळेच थोपटे यांना भोरच्या राजकारणाचा हुकुमी एक्का असं बोललं जातं. दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म संग्राम थोपटे हे जिंकत आलेले आहेत. भोर येथे भाजप शिवसेना यांनी भरपूर प्रयत्न करूनही येथील काँग्रेसच्या पक्षाला सुरुंग लागला नाही. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीतही भाजप किंवा शिवसेनेला येथे सुरुंग लावता येणार नाही असं दिसत आहे. कारण भोर हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो आणि यामध्ये सर्वांनीच पाहिलेलं आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार, अजित पवार आणि विजय बापू शिवतारे यांनी अनंतराव थोपटे यांच्या घरी जाऊन भेटी घेतल्या होत्या. परंतु बारामतीचा निकाल पाहिला असता अनंत थोपटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे भोरमध्ये सुप्रियाताई सुळे यांना चांगलं लीड मिळालं. ही कामगिरी पाहून शरद पवार खुश आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भोर येथे महाविकास आघाडीकडून संग्राम थोपटे हे कन्फर्म आहे आणि त्यांना यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाचा संपूर्ण पाठिंबा राहणार आहे.
भोर येथील थोपटे घराण्याचा इतिहास पाहिला तर एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास काँग्रेसमधून एक सत्ता केंद्र तयार होत होतं, ते म्हणजे अनंतराव थोपटे यांचं. तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शरद पवार यांना टक्कर देणारं सत्ता केंद्र हे पुणे जिल्ह्यामध्ये भोर येथे तयार होत होतं. त्यामुळे येथे शरद पवार हस्तक्षेप करत आहेत अशा चर्चा रंगल्या होत्या, कारण दोन हजार चार ला थोपटे यांची पक्षातील पदं चांगली वाढली होती. तसेच अनंत थोपटे हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील असं बोललं जात होतं, परंतु त्यावेळी मात्र विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि अनंतराव थोपटे यांचा पत्ता कट करण्यात आला. तर एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत थोपटे यांचा पराभव झाला. या सर्वमध्ये शरद पवार यांचा हात असल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर दोन हजार नऊ ला अनंत थोपटे यांनी आपले पुत्र संग्राम थोपटे यांना राजकारणात उतरवले आणि भोर येथून दोन हजार नऊ मध्ये संग्राम थोपटे यांना काँग्रेसकडून तिकीट देण्यात आले. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे संग्राम थोपटे यांच्या विरोधात शिवसेनेचे शरद ढमाले अशी लढत होती. यामध्ये संग्राम थोपटे यांनी बाजी मारली. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे संग्राम थोपटे यांच्या विरोधात शिवसेनेचे कुलदीप कोंडे अशी लढत होती, परंतु ह्या दोन्ही टर्म आमदार संग्राम थोपटे हे निवडून आले. आमदार संग्राम थोपटे हे सलग तीन वेळेस भोर येथे आमदार राहिलेले आहेत. तसेच भोर येथे सहकार चळवळ, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थावरचं वर्चस्व आणि मतदारसंघातील अनेक निकाली काढलेले प्रश्न हे सगळे या सर्व गोष्टीमुळे संग्राम थोपटे यांना निवडणुकीमध्ये फायदा होतो. तसेच भोर येथे मराठा समाजाचे वर्चस्व आहे. तसेच वेल्हा मुळशी भागातला काही भाग हा आदिवासी असल्यामुळे तो अजूनही काँग्रेसलाच मदत करत आहे. तर बारामती लोकसभा मतदारसंघातील विधानसभांमध्ये भाजपला त्यांचा विस्तार करता आला आहे, परंतु भोर या मतदारसंघामध्ये भाजपला त्यांचे कमळ फुलवण्यात यश आलेलं नाही. तर आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून संग्राम थोपटे यांचे नाव कन्फर्म आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून विरोधक कुलदीप कोंडे हे उत्सुक आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून माजी आमदार काशीनाथ खुटवत यांचे पुत्र विक्रम खुटवत आणि नगरसेवक किरण दगडे पाटील हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भोर येथील निवडणूक यावेळेस अटीतटीची पाहायला मिळणार आहे. तर शरद पवारही यावेळेस संग्राम थोपटे यांच्यासाठी स्वतःची ताकद लावताना दिसतील. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसेच भोर येथे आमदार संग्राम थोपटे यांना चौथी टर्म गुलाल उधळायला भेटणार का हेही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.